मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मला एक सांगा, तुमच्यापैकी कुणाला तरी असं वाटलं होतं का की नवीन भारतामधले लोक हे इतके विषारी आणि विकृत असतील की गेल्या 2-3 दिवसामध्ये मिलिटरीची जी प्रेस कॉन्फरन्स होत होती त्याच्यामध्ये जे विक्रम मिस्री म्हणून आपल्याला मध्ये दिसलेले ऑफिसर दिसायचे त्यांच्यावर इतकी ट्रोलधाड पडली, इतकं ट्रोल केलं गेलं, भाजप, त्यांचे IT sale आणि हिंदुत्ववादी लोकांनी इतकं ट्रोल केलं की त्यांना त्यांचं अकाउंट हे प्रायव्हेट करावं लागलं. हे विक्रम मिस्री आहेत आणि त्यांना त्यांचं अकाउंट ह्या इतक्या घाणेरड्या बोललेल्या लोकांमुळे प्रायव्हेट करावं लागलेलं आहे. ही वेळ या अंधभक्तांनी, घरात ACमध्ये बसून काम करणाऱ्या अंधभक्तांनी या विक्रम मिस्री यांच्यावर आणलेली आहे. इतक्या वाईट पद्धतीने त्यांना ट्रोल केलं, त्यांच्या फॅमिलीचे डिटेल्स, त्यांच्या मुलींचे डिटेल्स पब्लिक केले गेले, त्यांच्या मुलीचा रेप करण्याच्या धमक्या दिल्या गेल्या की विक्रम मिस्रीसारख्या इतक्या प्रामाणिक अधिकाऱ्याला, ते सरकारचा भाग आहेत, ते सरकारी प्रशासन व्यवस्थेचा भाग आहेत, ते त्यांनासुद्धा यांनी सोडलेलं नाही आहे. आणि यांनी का ट्रोल केलं याचं जर कारण तुम्ही ऐकाल तर तुम्ही थक्क व्हाल की तुम्हाला असं वाटेल की खरंच अंधभक्तांना इथे खोपडीमध्ये जे आहे ते दिमाग नाही अंधभक्तांच्या, बहुतेक तो गुडघ्यामध्ये आहे. मला कधीही इतक्या वाईट भाषेमध्ये कुणालाही बोलायचं नसतं, पण हे वेळच तशी आणतात. आपल्यालाही माहिती आहे की भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जे टेन्शनचं चाललेलं होतं तो विषय अमेरिकेपर्यंत गेला आणि अमेरिकेने मध्यस्थी करून डोनाल्ड ट्रम्पनी ट्विट केलं की मी यांच्याशी बोललो, 48 तास आमची चर्चा झाली आणि आता नंतर जे आहे ते आम्ही हे थांबवलेलं आहे शेवटी. आणि पुढे म्हणे काश्मीरचा मुद्दा सॉल्व्ह करायला आवडेल मला. तू कोण आला बाबा ट्रम्प मध्ये तू सॉल्व्ह करायला? बरं, त्या ट्रम्पनी ह्या मुद्दा सॉल्व्ह करावा असं का ह्यांना वाटलं? ह्या दोन देशांना बसून, दोन देशांना चर्चा करून नव्हतं करता आलं का? हे इंटरनॅशनल मुद्दा अंधभक्तांना कळत नाही. त्यांना असं वाटतं पाकिस्तानसोबत कधी चर्चा करायची नसते. शेवटी काय केलं, अमेरिकेमध्ये कशाला गेले? अमेरिका म्हणजे युनायटेड नेशन आहे का? बरं, तिथे जाऊन डोनाल्ड ट्रम्प डिक्लेअर करतो आणि त्याच्यानंतर भारतातले विदेश सचिव डिक्लेअर करतात की सीज फायर झालेलं आहे. बरं, त्यांनी काहीच सांगितलं नाही, ते फक्त म्हणाले की शस्त्रसंधी झालेली आहे, सीज फायर झालेला आहे, म्हणजे आता कोणीही कुणावर आक्रमण करणार नाही, जिथे आहे आम्ही तिथे थांबू, शांततेने राहू, ओके. पण सगळेजण तयार आहेत. आता हे त्यांनी डिक्लेअर केल्याच्या नंतर त्यांच्या या पोस्टच्या खाली इतक्या घाणेरड्या पद्धतीने ट्रोल केलं. खरं तर या अंधभक्तांना कळायला पाहिजे की या विक्रम मिस्री यांनी सांगायच्या 2 तास आधी डोनाल्ड ट्रम्पनी ट्विट करून सांगितलं होतं की मी चर्चा केलेली आहे यांच्यासोबत. आणि बातम्या तर अशाही येत आहे की भारताचे जे सचिव आहेत, सचिव पातळीवरचे सगळे लोक आहेत, फॉरेन मिनिस्टर जे आहेत आपले जयशंकर, हे अमेरिकेची मदत मागायला गेले आणि अमेरिकेला म्हणायला लागले की तुम्ही काहीतरी करा, तुम्ही सांगा, थांबवायला लावा, थांबवायला लावा. यांना भीती होती की ते अणुबॉम्ब टाकतील आपल्यावर. अरे सुरुवातच कशाला करायची मग इथल्या अंधभक्तांना खुश करायला?
48 तास चर्चा करून, म्हणजे का रिक्वेस्ट, भारत इतका कधीही झुकलेला नव्हता. इंदिरा गांधींवर किती दबाव होता तुम्हाला माहिती आहे अमेरिकेचा, पण जुमानलं नाही त्यांनी. आणि हे गेले तिथे अमेरिकेची भीक मागायला. बरं, ते झाल्याच्या नंतर ह्या विक्रम मिस्री यांना त्यांचा काय दोष आहे? निर्णय सरकारने घेतला, त्यांनी फक्त सांगायचं काम केलं. हे विक्रम मिस्री तेच आहेत तुम्हाला हे जे फोटोमध्ये दिसतात, जे मध्ये बसलेले आहे, एकीकडून व्योमिका सिंग मॅडम आहेत, दुसरीकडून त्या सोफिया कुरेशी आहेत, की ज्यांनी सांगितलं की पहिल्या दिवशी 7 मेला आम्ही पाकिस्तानवर हे करून त्यांचे 9 आतंकी तळं हे केलेले आहेत, काही POKमधले आहे, काही पाकिस्तानमधले आहे. हे ज्यांनी सांगितलं, ज्या वेळेला ज्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये ज्याचं सगळ्यांनी तोंड भरून कौतुक केलं, डोक्यावर घेतलं, त्या विक्रम मिस्री यांना इतक्या घाणेरड्या पद्धतीने ट्रोल केलं की त्या माणसाला, म्हणजे विदेश सचिव, फॉरेन सेक्रेटरी ऑफ इंडिया हे पद छोटं नाही आहे आणि त्या व्यक्तीला जर इतकं हेल्पलेस वाटत होतं, खरं तर हे असं जर का कुठल्याही भाजपच्या किंवा कुठल्या नेत्यावर झालं असतं ना, तर त्यांनी डायरेक्ट जे जे ट्रोल करत होते त्यांना त्यांच्यावर केस केली असती पटकन, अकाउंट नुसतं प्रायव्हेट केलं त्यांनी. पण विक्रम मिस्री यांना करावं लागलं का? कारण सरकार त्यांच्यासोबत आलं नाही. सरकारच्या कुणीही त्यांच्याबरोबर हे म्हणलेलं नाही आहे की नाही, हे असं नाही करायला पाहिजे, थांबवा अंधभक्तांनो, गप्प बसा, ट्रोल करू नका, तुमच्यावर कारवाई होईल. सरकार का नाही म्हणू शकलं असं? तुम्हाला माहिती आहे, अमेरिकेमध्ये एका पत्रकाराने नरेंद्र मोदींना प्रश्न विचारला, महिला पत्रकाराने नरेंद्र मोदींना प्रश्न विचारला होता की तुमच्या देशामध्ये, म्हणजे आपल्या देशामध्ये, भारतामध्ये तुम्ही मायनॉरिटीजवर खूप जास्त अन्याय करता, असा तिने प्रश्न विचारला आणि त्याच्याशी संबंधित तिने ते मुद्दा हे करायला लावला होता, बोलायला लावलं होतं. तर त्या अमेरिकन पत्रकाराला ह्या भारतातल्या अंधभक्तांनी इतकं ट्रोल केलं, इतकं ट्रोल केलं की तिला खूप त्रास झाला. आणि बरं ती पत्रकार होती, त्या पत्रकारासोबत व्हाईट हाऊसनी स्टेटमेंट दिलं. जसं की भारतीय संसदेने जर स्टेटमेंट दिलं ना विक्रम मिस्री यांच्या बाजूने, तर आपण म्हणू की येस, सरकार सोबत आहे या लोकांच्या. त्या पत्रकाराच्या बाजूने व्हाईट हाऊसनी स्टेटमेंट दिलं की खबरदार जर का आमच्या पत्रकाराचं तुम्ही असं ट्रोल कराल तर. काय चुकीचं बोलली होती ते, जे बोलली ते बरोबर होतं. आणि आज विक्रम मिस्रीसारखा माणूस फक्त सरकारने काय निर्णय घेतला हे फक्त ते सांगितलं त्यांनी ट्विट करून, त्यांना त्यांचं ट्विट काढून टाकावं लागलं आणि त्यांचं अकाउंट हे करावं लागलं. इतक्या मोठ्या लेवलच्या माणसाला सपोर्ट नाही करू शकत आहे, केला पाहिजे. दिवस रात्र ते लोक झटत होते, ह्या काळामध्ये काय चालू असेल त्यांचं, घरामध्ये बसून आपल्याला लिहायला काहीही वाटत नाही. कधीतरी या अंधभक्तांनी खरं तर विचार करायला पाहिजे, पण ते करणार नाही विचार. त्यांच्या घरचे डिटेल्स काढले, त्यांच्या फॅमिलीचे डिटेल्स काढले, त्यांच्या मुलीचा फोन नंबरसुद्धा त्यांनी काढला आणि सांगून राहिले की हा हा फोन नंबर आहे, हिच्यावर फोन करून किंवा मेसेज करून घाण घाण बोला. ही अंधभक्तांची लायकी आणि ही अंधभक्तांची लेवल आहे. ह्या लेवलला, घाणेरड्या लेवलला ते जातात इथल्याच आपल्याच भारतीय लोकांबरोबर. ज्यांच्या बाजूने ते 4 दिवस आधी बोलवते ते आज त्यांना असं खाली की असं वाटेल की अरे काय करतोय आपण आणि हे काय बोलतात लोक. या लेवलला त्यांनी जे आहे ते इथं आणलेलं आहे. विरोधी पक्षामधले सगळे लोक यांच्यासोबत आहेत, पण एक आहे अखिलेश यादव यांनी ट्विट केलं, ते पण म्हणाले की हे जे काय चाललेलं आहे हे चुकीचं आहे आणि यांच्यावर लगेचच कारवाई करावी, ज्या ज्या ट्विटर हँडलवरून असं झालेलं आहे. अखिलेश यादवनी खूप मोठं ट्विट केलेलं आहे. त्याच्यानंतर काही अजून नेते आहेत की जे यांच्या बाजूने उभे राहिलेले आहे. BBCने बातमी केली तर BBCलाही लोक ट्रोल करायला लागले. याशिवाय IPS association of India आहे, त्यांनीसुद्धा विक्रम मिस्री यांच्या बाजूने हे केलं आणि सांगितलं की कुठल्याही IPS ऑफिसरवर अशा प्रकारचं घाणेरडं ट्रोलिंग आम्ही सहन करून घेणार नाही, सरकारने सहन करू नये. हे जे काय नवीन भारतामध्ये या आपल्या मोदी साहेबांच्या कृपेने आपल्याला पाहायला मिळालं, हे खरोखर हे आपल्याला इथपर्यंत नव्हतं न्यायचं. ह्या हिंदुत्ववाद्यांनी खरोखर या देशाला झुकवलेलं आहे. एक तर पहिली गोष्ट सीज फायर स्वतः करायचं होतं, त्या अमेरिकेकडे गेले भीक मागत, काय गरज होती? युनायटेड नेशन आहे अमेरिका, म्हणजे सिक्युरिटी काउन्सिल आहे. बरं, दुसरं काय करू शकले नाही. इथं भारतामध्ये नुसतं डिंग्या मारून राहिले की आम्ही पाकिस्तानला कसा धडा शिकवला, पाकिस्तानला कसा कसा धडा शिकवला. भारतातले किती नागरिक गेले माहिती आहे? ते पहलगाममध्ये 27 घालवले, त्या 4 लोकांचं काय झालं, त्यांची काय नाव आहे, त्यांचे काय डिटेल्स आहे, काहीच सांगितलं नाही. काय तर म्हणे आम्हाला त्यांच्या ह्याच्यावरनं कळलं की हे तेच आहे. बरं, ओके, तुम्हाला लोकेशन नाही कळलं कुठे आहेत ते, काहीही कळलं नाही. आणि इकडे डिंग्या मारायला समोर काश्मीर आणि त्या बॉर्डरवरच्या लोकांवर मी नवीन व्हिडिओ बनवणार आहे. त्यांचं काय दुःख, काय म्हणतायत ते लोक, किती जवान याच्यामध्ये गेले, किती सामान्य नागरिक गेले, हे सुद्धा आपण पाहणार आहोत. आपल्याला सरकारने तर अजून अधिकृत माहिती दिली नाही, त्याच्यामुळे आकडा मी सांगू शकत नाही, पण ज्यांचे लोक गेले ते काय म्हणत आहेत हे मी सांगेन तुम्हाला. तर ह्या विक्रम मिस्री साहेबांच्या आपण बरोबरीने राहूया. त्यांच्यासोबत हे जे काय झालं अंधभक्तांना, याचा उपाय हेच आहे की अंधभक्तांना त्यांची जागा दाखवून देणं आणि त्यांना हे सांगणं की अरे तुम्ही खरे देशभक्त नाही आहात, तुम्ही देशद्रोही आहात, तुम्हाला कळत नाही, अक्कल नाही, बेअक्कल लोक आहात तुम्ही, की तुम्ही एका माणसाला देव बनवता जो की शेळी आहे, त्याला तुम्ही काय म्हणूया वाघाचं कातडं पांघरता, वाघ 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 करता आणि मग नंतर तुम्हाला त्या वाघाला कोणी उघडं पाडलं की मग तुम्ही ज्या उघडं पाडतो, जो त्याचं कातडं फाडतो आणि बकरी आहे म्हणून सांगतो, तुम्ही त्याला शिव्या घालता. सत्य कधीतरी उघड्या डोळ्यांनी बघायला लागा. थांबते, धन्यवाद.